मिरजेत तुफान हाणामारी, पोलिसांचा लाठीमार, 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल, परिसरात तणावाचे वातावरण. मिरज शहरातील गुरुवार पेठेतील तहसीलदार गल्लीत किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये झालेल्या तुफान हाणामारीने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन लाठीमार करत जमावाला पांगवले. या प्रकरणी दोन्ही गटातील 14 जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची सुरुवात मंगळवारी रात्री झाली. आसिफ तहसीलदार हा आपल्या मोटारीसह गल्लीमध्ये मागे घेत असताना बाजूला व्हा असे सांगितल्यामुळे संदीप शिंदे आणि त्याच्या साथीदारांशी वाद झाला. क्षणातच हा वाद चिघळला आणि दोन्ही बाजूत हाणामारी सुरू झाली. यामध्ये आसिफ तहसीलदार जखमी झाला. घटनेनंतर दोन्ही गटाचे समर्थक मोठ्या संख्येने एकत्र आले आणि परिस्थिती तणावपूर्ण बनली. यानंतर आसिफ तहसीलदार व त्याचे साथीदार श्रेयस यांच्या घरात घुसले. त्यांनी श्रेयसच्या आईला धक्काबुक्की केली, तसेच उपस्थित महिलांना शिवीगाळ आणि दमदाटी केल्याचा आरोप आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण चौगले फौजफाट्यासह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी लाठीमार करत जमावाला पांगवले. घटनेनंतर दोन्ही गट तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी पोलीस ठाण्यासमोरही मोठी गर्दी जमली होती. शोएब बद्रे मुनीर तहसीलदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संदीप शिंदे, नायकवडी, पवार आणि त्यांच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शिंदे, पवार आणि नायकवडी या तिघांना अटक केली आहे. दरम्यान परिसरात अजूनही तणावाचे वातावरण असून पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पुढील तपास शहर पोलीस ठाण्याचे पथक करत आहे.